बघा गर्दी गर्दी बघू शकता मथुरसाठी आणि
गाड्या. चला जरा गाडी मालकांनी सहकार्य करायचं.
तुफानी गर्दी आहे मित्रांनो मथुरसाठी. खरं फॅन बघा मित्रांनो मथुरचे, भरपूर फॅन जमले मित्रांनो वडकीच्या मैदानात.
आणि गाडी सोडल्यानंतर कुणी फाटीतून जायचं नाही. साईडनी राखीव टाका ठेवलेली आहे, त्याच्यात जायचं सगळ्यांनी. चला फक्त इथं अकरा नंबर गाड्या जाऊ द्या,
मित्रांनो मथुर पुन्हा एकदा कमबॅक केला आहे मथुरनं मैदानात. बघतो मित्रांनो भरपूर गर्दी आहे.
बाकीच्या सगळ्या गाड्या मागे लावल्या बॅनरच्या मागे.
राहुल भाई मित्रांनो,
कार्यकर्त्यांनी या गाड्या सगळ्या मागे यायच्या, पुढे लावून जरा मागे गाड्या मागे लावायला गाड्या सगळ्या बॅनरच्या मागे.
आज राहुल भाई बी मैदानात आल्यात.
फक्त अकरा वाल्यांनी इथं गाड्या लावा, बाकीच्यांनी सगळ्यांनी मागे या गाड्या.
आज मथुरनं पुन्हा एकदा मित्रांनो सगळ्यांच्या सगळ्यांसाठी मित्रांनो पुन्हा एकदा मथुरनं कमबॅक केले आणि खरोखरच आज
सागर सागर गाड्या पुढे घ्यायला लावा. अकरावाली थांबू द्या, बाकीच्या गाड्या पुढे घ्यायला लावा.
बघू शकता मित्रांनो भरपूर फॅन आहे खाली.
चौदा नंबर. किती नंबरला गाडी? चौदा. चौदाला आहे का?
चौदा नंबरला मित्रांनो
वन साइड मध्ये आपण खेळतोय.
गाडीवाल्यांनी गाड्या पुढे घ्या. फक्त अकरावाल्या गाड्या थांबतील, बाकीच्या गाड्या सगळ्या पुढे घ्या.
पब्लिक तुफानी पब्लिक आहे मित्रांनो, बघू शकता. बिनजोडचा बादशाह मथुर प्रेमी रायगडकर, एवढ्या रायगडकर मित्रांनो आल्यात खरोखरच आज मथुरसाठी एवढ्या लांबून फॅन आल्यात. बघू शकता गर्दी.
विठ्ठल तिथल्या गाड्या घ्या ना, हे माग पुढच्या गाड्या मोकळ्या करा ना.